आम्ही मुंबईला पण जाण्याचा निर्णय जर फडणवीस साहेब तुम्ही असं करणार ना तर मी मला निर्णय घ्यावा लागणार आहे आम्ही लवकरच शिवाजी पार्क आणि आझाद मैदानाची पाहणी करायला जाणार किती किती मोठं डोकं उघडा जरा मराठी जरा डोक्यात उजाळा दो पाडा तुमच्या एका मीडियाच्या बांधवांनी त्यांना प्रश्न विचारला तुम्ही वर्षावर का जात नाही तिथे काय काळे जादू आहे का ते म्हणे काळी जादू नाही माझ्या पोरीची दहावीची परीक्षा आहे आणि पोरी म्हणली पप्पा तुम्ही जाऊ नका परीक्षा झाल्यावर जाऊ तर यांनी सांगितलं मी जायचं रद्द केलं कारण पोरीची परीक्षा आहे पोरीचं भविष्य पोरीचं शिक्षण महत्वाचं आहे म्हणून नाही जायचं पाचशे किलोमीटर गेले काय बुडून शाळां भविष्य पण बघा शिक्षणाला नोकरीला लेकराला किती महत्व दिलं जातं मराठ्यांना आहेत का डोके ठेकायला तुमचे लीकीला पोरीला आपल्या शिक्षणाला भविष्याला किती महत्व दिलं जातं शिका फडणवीस साहेबांकडून मराठी जरा स्वतःचं लेकरू मोठं करायचं आधी मग बाकीच बघायचं हे फडणवीस साहेबांच संदेश मग वर्षावर फेरशावर जाताय कुठं जायचं तिथं असा जा। त्याचा अर्थ होतो जरा स्वतःचे मराठ्यांनी लेकरं करायचं बघा मोठ स्वतःच्या लेकीला शिकता ये ना स्वतःच्या लेखाला शिकता ये ना आरक्षण मिळाना आणि तुम्ही नुसते बसा ढोलबाजी दुसऱ्याचेच आरक्षण मिळालं पाहिजे आरक्षण मिळालं नाही पाहिजे नेताच निवडून आला पाहिजे बसा ढोलवाजीत भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस करा नुसतं पक्ष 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 घ्या मुर्दे पण स्वतःच्या पोराचे आणि मला ना आठवता याच्यामुळं घोडे लावतो मी यांला मला का पिसाव पत्र चाललं का यांच्या असा दुजा भाव आहे स्वतःच्या लेकराबद्दल एक वागणूक आणि दुसऱ्याच्या गोर गरीबाच्या लेकरांबद्दल वेगळी वागणूक म्हणून मी यांना बोलतो मी काय महाराष्टवार्थासाठी बोलतो बोलत। का रे मराठ्यांना आपलेच गोरगरीबांचे लेकर मोठे व्हावेत म्हणून बोलतो का बोलू नये यांना हे असे दुजा भाव करते जर फडणवीस साहेब असे दुजा भाव करणार असले मला लवकरच निर्णय घ्यावा लागणार आहे महाराष्ट्रात उग्र आंदोलन करण्याचा आम्ही मुंबईला पण जाण्याचा निर्णय जर फडणवीस साहेब तुम्ही असं करणार असल ना तर मी मला निर्णय घ्यावा लागणार आहे आम्ही लवकरच शिवाजी पार्क आणि आझाद मॅद्यांची पाहणी करायला जाणार आहे आम्हाला पर्याय नाही तिथे जेवढे जेवढे ग्राउंड आहेत मुंबईतले आम्ही पाण्यासाठी आम्हाला जाणार आहे जावं लागणार आहे आणि मी ती तारीख सुद्धा लवकर डिक्लेअर करणार आहे कारण कालपासून सुद्धा कळपायाचे गेली लेखीच्या ले शब्दापुढे एक मुख्यमंत्री जाऊ शकत नाही तर मग आमच्या लेखाबाराचं एवढं वाटूळ झालं मग या मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराच्या शब्दाच्या पुढं फडणवीस साहेब कस काय जाते सरळ क्लिअर आहे जर स्वतःच्या पोरीच्या पुढे शब्दाच्या पुढे मुख्यमंत्री जाणार नसले तर गोरगरीब मराठ्यांच्या पोरीच्या आणि पोराच्या शब्दाच्या पुढे मुख्यमंत्री चाललेत कस का कस काय जाता याचा अर्थ तुम्ही दुजा भाव करता तुमच्या पोरीला याकडा नाही आणि आमच्या पोरीला याकडा नाही तुम्ही न्याय याकडा द्या ना पण तुम्ही पालक होतो तुमच्याकडे तुम्ही नसतात तर आम्ही बोलणार बी नाही तुम्हाला राज्याचे मुख्यमंत्री तुम्ही आहेत प्रमुख तुम्ही आहेत तुम्ही दुजा भाव केला नसता तर आम्ही तुम्हाला बोललोही नसतो आणि तुम्ही दुजा भाव केला तरी चालेल तुमच्या पोरीला माया करा आमच्या करू नका पण तुम्ही प्रमुख नसायला पाहिजे होते तुमच्याकडे पालक होतो महाराष्ट्राचा नसायला पाहिजे हे चांगलं नाही चाललं तुमचं जी वागणूक चालली ना फडणवीस साहेब ही चांगल्याने चालले ज्या ज्यावेळेस संकट उभं आहे ना त्यामुळे मराठ्यांनी तुम्हाला आनंदाची खुर्च्या दिलेल्या आणि तुम्ही मस्ती आल्यासारखं जर करताल आणि मराठ्यांशी गद्दारी बियामानी करताल तर फळ मी त्याचं भोगायला लागणार आहे कारण मला मराठ्यापेक्षा मोठं कोण फक्त मराठा सांगतो डोळे उघडा आता तरी उघडा डोळे जरा बघा काय संदेश आहे ते स्वतःच्या लेकीसाठी सगळं बुडवलं तरी चाललं डुबल तरी चाल शब्दाचं नाही पण आपल्या लेकरांचं वाटुळं झालं फाश्या घेतल्या तरी चाल ही भूमिका चांगली नाही मराठ्यांनी डोळे उघडा मी तुमच्या लेकी बाळीसाठी लेकराबाळासाठी करतोय सावधवा इथून पुढे तरी एकजुट राह आता आज मुख्यमंत्री बीडमध्ये येत आणि कालच दिवसभराचं रामायण तुम्हाला माहित आहे धनंजय मुंडे राजीनामा देतील असं सगळे दे म्हणत होते ते काय दिसत नाही तुमच्या मागणीची किंवा त्या अंजली जमानी यांच्या मागणीची किंवा त्यांनी दाखवल्या पुराव्याची दखल सरकार काय घेताना दिसत नाही नाही ते असलेली मुख्यमंत्री नाही तर कुंकड येऊ मला काय त्याचं देणं घेणार नाही ते कुंकड आलं तर फक्त दुजा भाव करू नाही स्वतःच्या लिखित महाराष्ट्राचे लिकी बघाओ महाराष्ट्राचे पोहर बघाओ आणि ते आरक्षण मागतात ते मार्गे काढाव कारण आमचं त्या हक्काचं आहे नोंदी आहेत एखाद्या भंगार नेत्याचं ऐकून तुम्ही आम्हाला आरक्षण देत नाहीत म्हणजे ही वाईट गोष्ट आहे लक्षात ठेवा हो मुख्यमंत्री साहेब हा आपलं आपण कोणाचेच नाहीत पक्ष नाही पक्ष नाही आपण फक्त मराठ्यांचा आहे हे हो त्यांना ठेवा मी सोडत नसतो माझ्या समाजाला जर तुम्ही अडचण करायला लागलात ना गोड बोलून तुम्हाला वाटत सत्ता आता ते सत्ता आणि फात काही नाही हे बी ध्यानात ठेवा एकदा जर बी थरलोत ना आम्ही मराठी सत्ता फित्ता काय नाही ध्यानात ठेवा तुमच्या लेखीला तिच्या शब्दाचं पुढे जायचं हे लेखी बाळी तुमच्या नाहीत का कारण तुम्ही प्रमुख आहेत तुम्ही प्रमुख ठेवा शांतपणे लढाई केली मागण्या शांतपणे सरकारकडे मागितल्या परंतु अजूनही यापुढच आंदोलन रस्त्यावरच असणार आहे हो आता लढाई समोर आता समोर आपण सांगितलं त्याच दिवशी बस झालं आता लोकशाही मार्गाने उपोषण केले सगळं केलं लोकशाही मार्गाने सगळं केलं आम्ही हेही लोकशाही मा मार्गानेच राहणार आंदोलन पण त्यांना काय आहे अवघड झालं हे तितकंच कराय आणि आपण एकदा बोललो की बोललो आपण मोजेतच नाही कोणाला गोरगरीब पोरावर केशी करता आमच्या गोरगरीबांना त्रास देता मंत्र्यांना त्रास द्यायला होता आंदोलन करायला लावता आमच्या पुढं तुमचं नाटकं बसा आता आम्ही कोणाच्या वाटात जात नाहीत कोणाच्या वाटा गेला तर आम्ही सोडणार नाहीत अजिबात सोडणार नाहीत आता इथून पुढे छत्रपतींना बोलले तर आता निषेध फिशद बन निषेध कोणत्या महापुरुषांना बोलले इकडून जे आहे निषेध निषेध नाही फिशत नाहीत त्याला मिट रट्टे द्यायचे आता राजांसाठी जेल बघले काय होत नाही बस यांचा माझं मस्ती ते बसक काही बोलून जाते आपल्या जीव के प्राण असणाऱ्या राजांना महापुरुषांना आपण त्याच्यानंतर म्हणतो माफी मागा माना माफी मागा माना जाहीर निषेध आणि त्याच्या फोटोला कुठे चप्पल आण फेप्पल काय चप्पल फेपल का, त्याला त्याला आणायचं त्याला सोडायचंच नाही राजापेक्षा मोठं काय नाही कशामुळे सोडायचं ना इथून पुढं बंद झालं पाहिजे त्याच्यामुळे हा आम्ही तुमच्या वाटा गेलो तुम्ही बोलला का आमच्या राजाला आम्ही तुम्हाला नक दिला तुम्हाला बोल रामराम गोल बोलला चूक तुमची आधी चूक आम्ही नाही करणार कारण कायद्याला सुद्धा मान्य आहे आधी चूक करायची नाही आम्ही चुकच करत नाही आधी अन्याय होतो तिथं न्याय कायदा करतो न्यायासाठी कायदा म्हणून आता बोलला आम्ही नाही स्वतः वाटा जाणार नाही कुठं तुम्हाला राज्यात आमच्याकडून चूक दिसणार महापुरुषाबद्दल कोणाबद्दल बोलला की आता पुढे ते बन हा बी बद्दल बोलतेत कोणा राजांबद्दल राज्यांबद्दल खूप माज मस्ती आली त्यांना त्याला उत्तर देत नाहीत मग जास्तच करायला पाटील नारायणगडावर काल देशमुख कुटुंबियांच्या भेटीला गेले आणि इकडे मुंडेंची नामदेव शास्त्रींची भेट झाली होती या दोन भेटींमध्ये काय फरक दिसतो तुम्हाला काय सांग नाही नाही बद्दल नाही बोलणार मी त्या विषय बाबांबद्दल बोललो होतो आता मी नाही बोलणार चल धन्यवाद तुम्ही मुंबईला जाणार आहात पाटील पाणी झाला महाराष्ट्र जोडला काय योजना आम्ही अगोदर पाणी तर करतो आम्हाला एकदा पाणी करायची कुंकळ कशे राऊंड मोकळे आहेत का आहेत पाणीची तारीख बी डिक्लेअर करतो आम्ही मला जरा दहा पंधरा दिवस आराम बी ठरणं गरजेचं आहे आणखी एकदा तारीख डिक्लेअर करून पाहणी करून येतो तर ते निवांत होणार प्रोग्राम तो प्रोग्राम निवांत होणार कारण आता मग नाही येणार जायला जायलाही करा लागते मारणाची तिथे आणि तिथं गेलं की एक मिनिटात अमुक अमुख माग ना मंजूर केला म्हणायचं आणि यायचं आमची मेहनत इतके दिवस केलेली केली जाते त्याच्यामुळे आता बसले की काय बसणार आहेत मुंबईला असलं नाही आता असं नाही आता गेलं की माघारी ना मागील वेळी तुम्ही मुंबईला गेले होते त्यावेळी सरकारनं तुम्हाला आश्वासन दिले स्वतः मुख्यमंत्री आले होते तलवार छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती मात्र त्यानंतर पुढे तोडला पाने कुस्ते गेली त्यामुळे आता ही गोटी पाळूच लागतात नावेला जे त्यांनी अधिसूचना काढली अंमलबजावणी त्यांना करू दिली नाही आता आम्हाला ते करत आता मागर येत नाही आता एवढंच आता क्लिअर कट इथून पुढं बस काही सांगायचं नाही एक दिवस सत्कार दोन दिवस सत्कार तू पंधरा दिवस कर आम्ही मुंबई सोडित नाही तो, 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 तो हे बंद पडून दे नाही तिकडे काडी लागून दे मुंबई उपोषण पोषण बंद उपोषण पाऊन दोन वर्ष केलं भूमी आहे सोपी गोष्ट नाही मग हाड हाड झिजून निघाले पावणे दोन वर्ष मला लोकशाही मानणे कायदा मान्य म्हणून मी उपोषण कारण सरकारवर लोकशाहीच्या माध्यमातून प्रभाव टाकणार शांततेतलं आंदोलन म्हणजे आमोरून उपोषण मग आता इतकं कायदेशीर शांततेत करून जरी काही देणार नसली पण आमची शक्ती आम्हाला दा दाखवा लागणार आहे स्वरूप आत्ताच कस काय सांगाल आत्ताच कसं काय सांगा त्या टायमाला दिसत ना त्यांना ते तुम्हाला सांगते मुख्यमंत्री ते राज्यपाल पंतप्रधान राष्ट्रपती हे चार पाच लोक तुम्हाला सांगणार नाही सांगितलं नाव बदलून ठेवा तुम्ही आपण आम्हाला ते मराठी म्हणतात म्हणून आणि आपण जुन्या विचारावर चालतो त्या जुन्या विचारावर चालतो तुमचं ना कमी करतो नाही बघा मुंबईत मुंबईत सगळ्या महाराष्ट्रात आम्ही आम्ही गेलेलो पहिलं आणि त्यांना चांगला माहिती करायला लागला आणि मी जुना विचारायचं मी बोललो की ते करीत असतो माया मराठ्यांना आरक्षण घेतल्याशिवाय मागे येत नाहीत आणि पुढे काय होतं तेही बघू आणि इथून पुढे महापुरुषांना कोणी बोलायचं नाही अजिबात बदनाम करायचं नाही दोनशे आम्हाला जास्त दिल्या तरी चालतील आम्ही ऐकून घेऊ पण सुट्टी देणार नाहीत आम्ही इथून पुढे ते निषेधपिषेद बनते अ जे आयरनिशेदन ते फेसबुकला घरा झोपल्या झोपल्या लिहायचं आमक्या आमक्याचा जे आयरनिशेद त्याचा धिक्कार ते कचाकच बोलायला लागले महापुरुषाला राजाला इथून कसं आपण ज्याला बोललो ना त्यानेच बोलायचं दुसऱ्याच टेंडर घेऊन थोकाचा आठायचा नाही अजिबात आम्ही ज्याला बोललो त्याने बोलायचं तिसरेच बोलत आहेत मधीच तुमचं काय काम रे मग हो मधीच बोलवते तिसरेच किती खावा किती चाटावं या खांद्याचा थोकल्या तो, तो, गयतला? गयतला? तो का चाटीत असते का पुढं मग बोलत आहे तिसरे सोशल मीडियावरती याव झालं झालं तुला काय बोललो आम्ही तो तोंड नाव घेतलं नाही घेतलं आणि मग तो कोणाचा आहे नेमका हे बंद करायचं इथून पुढं अजिबात आणि पोलीस प्रशासनाला सांगतो आम्ही कोणाला बोलत नाहीत कोणी बोललं ना त्याचा बंदोबस्त करत जा आणि तुम्हाला जर करता येत नसलं तर बंदोबस्त मग बघा बोंबल ना का आमच्या नावा आपलं सगळं सरळ असतंय बस झालं आता पावले दोन वर्ष सहन केला मी आता पुढं नाही धन्यवाद बेस्ट प्लेसिस टू विजिट इन फेब्रुवारी